आमचं सर्वोच्च स्थान महासाहेब राष्ट्रमाता जिजाऊ या त्यांच्या चरणीत नतमस्तक झाल्याच्या नंतर वर्षभर आम्हाला सपी समाधानाचे दिवस जात आहेत म्हणून इथं नतमस्तक होण्यासाठी दरवर्षीच येतोय याही वर्ष आलो शि या जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून जयंतीच्या शुभेच्छा देतो भूमिकेशी कोणत्या भूमिका काहीच कोण कोणाचा उमेदवार करतो त्या पवित्र दिवशी काय असेल त्या घाणीचं नाव घ्यायचं काही हे तर होणं गरजेचं आहे ना गेल्या वेळेसच आपण सांगितलं होतं की तुम्ही करा परंतु काय असतं एखाद्याला जर जातीवादाची सवय लागली तर ते राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या इतक्या पवित्र स्थानी सुद्धा विकास करत नाहीत त्यांना दुसरीकडे पैसा द्यायला आहे व्यापाऱ्याला देण्यासाठी खूप भ्रष्टाचार केलेले लोक आहेत त्यांना सोडायला चालतं पण मासाहेब जिजाऊंच्या या पवित्र भूमीला त्यांना विकसित करणं चालत नाहीये सरकारने आणखीन तरी शांतपणाची भूमिका घेऊन त्यांनी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या या पवित्र ठिकाणाचं विकास करणं गरजेचं आहे आणि त्यांनी करावा हे आमची त्यांना विनंती आहे काय तयारी सुरू आहे आणखीन नाही कारण की आपल्याकडचं वातावरण आहे तिकडचं वातावरण थोडं वेगळं आहे त्याच्यामुळं मिस्टेक व्हायला लागली की इकडे थंडी असली तर तिकडे ऊन असतंय तिकडे ऊन असलं आपल्याकडे पाऊस असतोय त्यामुळे आणखी तारीख ठरवलं पण दिल्लीला जाणार मराठा झाले भाऊ झाले काहीच मिळणे लागत कोण कोणाच्या पॅन्डमध्ये हो बायदिक कोण कोणाचा विरोधकेन काय फक्त यांनी शेतकरी मारला यांना फक्त यांना निवडून यायचं एकदम मोठं व्हायचंय त्यामुळं लोकांनी शहाणं होणं गरजेचं आहे आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायची नाही म्हणून मी हमेशा मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांना पण सांगतो आपली शक्ती आपल्यात वापरू नका कुणी आपल्यावर काही बोलत असलं तर त्याला बिंधास्त बोलून द्या परंतु आपण उत्तर देऊ नका त्याचं कारण असं की आपली शक्ती आपल्याला वयाला घालायची नाही आणि मराठ्यांनी याच बरोबर एकही लक्षात ठेवलं पाहिजे आरक्षणाला आपल्या समाजाला विरोध कुणी केला त्याला आपलं मत मत जे असतं किंवा सहकार्य जे असतं ते करायचं नाही चळवळीत कोण काम करतं याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे नसतं लोक हसतेत नंतर आपल्या माणसाला केलं पाहिजे समाजाला विरोध करणार समाजाचा आला कधीही आपण सहकार्य केलं नाही पाहिजे त्याची जागा त्याला दाखवली पाहिजे या मताच मी आहे आणि ते समाज करल सुद्धा महाविकास आघाडी महावित्रीमध्ये मराठी महापौर मराठ्यांच्या जातो मराठी महापौर कशासाठी नाही आता ती काय ती जत्रा आहे आणि त्या जत्रात त्यांना काय सुचत नाहीये त्यामुळे काय कुणी झालं काय झालं तर आमच्या आमच्यात काय परिवर्तन होणार आहे का एखादा अधिकारी त्यांच्या लेकरा बाळांना केंद्रीय कॉलेज मिळणार आहे का गोरगरीब मराठी आहेत त्यांना शिक्षणात नोकरीत आरक्षण मिळणार आहे का याचं उत्तर नाहीये आमच्या गोरगरिबांना न्याय दिला जाणार कर्जमाफी केली जाणार आहे का याचं उत्तर नाहीये त्यामुळे आपणच शहाणपणाच्या भूमिका द्यायचं वेळ आली मतदानातून दाखवून द्यायचं यांना पाडत जायचं जीवावर राजकारण करतात आलोच ना सरकार आता मला वाटतं एकोणीस तारखेला त्याच्यावर अठरा एकोणीस ला बैठक घेऊन म्हणलेले आहे त्याच्यावरती सविस्तर सगळा निर्णय होईल पण शब्द दिलेला त्यांनी त्यांना वायर सोडणार नाहीत आणि सोडणार सुद्धा नाहीत जर सोडलं ना मग मी घड्याला येत असतो सोडले अग प्रश्न मला तिच्याच कोणी आलाय की राजकारणात जाऊ त्या राजकारणाचा विषय जाऊ द्या